नमस्कार, ShetkariNama G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, ShetkariNama G N YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत.
आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येईल.
नमस्कार, आपण Mahad तालुक्यातील Varand या गावी आहोत. या ठिकाणी P D I P L या बांधकाम क्षेत्रातील कंपनीने एक प्लॅन टाकलेला आहे. या ठिकाणी पंढरपूर रस्त्याचं काम सुरू आहे, Varand घाटाचं. त्या रस्त्याच्या कामासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उत्खनन करण्यात आलेलं आहे. खरं तर Sahyadri डोंगर रांगातील हे उत्खनन म्हणजे या परिसराचा एक प्रकारे विनाशच म्हणायला हवा. Sahyadri म्हणजे केवळ डोंगर नाही, ही महाराष्ट्राची पाण्याची टाकी आहे. जंगलं नष्ट झाली तर पाणी, शेती, हवामान सगळंच कोलमडून पडेल. Varand घाट किंवा Varand परिसर हा सह्याद्रीच्या पर्वतरांगांचा परिसर आहे. Sahyadri म्हणजे पश्चिम घाट, जो येथून युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये येतो. हा भाग पावसाचे पाणी धरून ठेवणार आहे, नद्यांना जीवन देणार आहे. जैवविविधता, दुर्मिळ पक्षी, आंबा, जांभूळ, औषधी वनस्पती विपुल प्रमाणात या परिसरामध्ये सापडतात. आणि असं असताना या ठिकाणी या कंपनीने जे उत्खनन केलेलं आहे ते उत्खनन अत्यंत धोकादायक आणि अत्यंत बेकायदेशीरपणे करण्यात आलेलं आहे. येथील शेकडो मोठी आंब्याची झाडे तोडण्यात आलेली आहेत. एक झाड म्हणजे केवळ फक्त लाकूड नाही, ते प पक्ष्यांचं घर, जमिनीचा बांध आणि पाण्याचा ठिकाण आहे, पाण्याचा स्रोत आहे. आणि मग या ठिकाणी जे बेकायदेशीरपणे उत्खनन क केलेलं आहे त्यामुळे दरड कोसळण्याचा मोठ्या प्रमाणावर धोका या परिसरामध्ये निर्माण झालेला आहे. पावसामुळे पूर येण्याची शक्यता आहे. भूजल पातळीत घट होण्याचा धोका निर्माण झालेला आहे. आम्ही विकासाच्या विरोधात नाही, पण वनसंरक्षण कायदा आणि पर्यावरण कायदा तोडून विकास चालणार नाही. म्हणून प्रशासनाने या गोष्टीचा या गोष्टीची चौकशी करणं अत्यंत गरजेचं आहे. बेकायदेशीर उत्खनन करत असताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वृक्षांची कत्तल करण्यात आलेली आहे. शेकडो वर्षाची आंब्याची, जांभळाची आणि अनेक वनौषधी नष्ट झालेल्या आहेत. कोणत्याही प्रकारची वन खात्याची परवानगी न घेता ही झाडांची कत्तल केलेली आपल्याला समोर दिसत आहे.
मोठ्या प्रमाणावर उत्खनन करून जैवविविधता नष्ट करण्यात आलेली आहे. खरं तर हा परिसर हा शासनाने एक संरक्षित वन म्हणून घोषित केलेला असतानासुद्धा सह्याद्रीच्या या डोंगर रांगामधील ही जी कत्तल आहे, ह्या जो पर्यावरणाचा ऱ्हास आहे तो निश्चितच पुढील पिढ्यांना मात्र धोकादायक ठरणार आहे. अत्यंत बेकायदेशीरपणे फक्त दोन फुटापर्यंतची परवानगी असतानासुद्धा शंभर शंभर फूट उत्खनन या ठिकाणी करण्यात आलेलं आपल्याला समोर दिसत आहे. आणि मग शासनाने या गोष्टीकडं लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. जो कोट्यावधी रुपयाचा महसूल बुडालेला आहे तो महसूल शासनाने वसूल करणं गरजेचं. या बेकायदेशीर उत्खननाबाबत स्थानिकांनी आवाज उठवण्याचं ठरवलेलं आहे. अनेक प्रश्न या परिसरामध्ये निर्माण झालेले आहेत. बांधकाम करत असताना अनेकांच्यावर अन्याय झालेला आहे. तर त्याबाबत आपण आता स्थानिकांचे काय म्हणणं आहे ते पाहूया.
नमस्कार, मी संदेश देशमुख. आज आपण इथं उभा आहे वरणगावच्या एका जिथं उत्खनन अत्यंत प्रचंड प्रमाणात झालेल्या अशा ठिकाणी, ज्या ज्या उत्खननासाठी पी डी पी एल या कंपनीने वेगवेगळ्या प्रकारचे अर्ज केले, ते पूर्णपणे अत्यंत चुकीच्या पद्धतीने ह्या तुम्ही पाहत असाल तर हे उत्खनन झालेलं आहे. साधारण नऊशे ब्रासचं उत्खननाची परमिशन घेऊन तीन हजार तीस हजार ते साधारण चाळीस हजार ब्रासचं उत्खनन ह्या प्रकारे ह्या ठिकाणी केलेलं आहे. ह्या उत्खननासंदर्भात आम्ही वेळोवेळी गेले चार महिन्यापासून माननीय तहसीलदार साहेब असतील, प्रांत अधिकारी असतील यांच्याकडे पत्रव्यवहार केल्यानंतर अशी माहिती निदर्शनात आली की हे उत्खनन शंभर टक्के बेकायदेशीर आहे. कारण की उत्खननाला परमिशन जी भेटलेली आहे ती फक्त नऊशे ते हजार ब्रासची आणि ॲक्च्युली बघ बघ बघितलं तुम्ही तर उत्खनन तीस ते चाळीस हजार ब्रासचं उत्खनन झालेलं आहे.
जो सरकारला मिळणारा महसूल आहे त्या त्यातून इथून कुठेतरी पळवाटा काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. आणि मग प्रश्न निर्माण होतो की हा जे काही ठेकेदार आहे त्या ठेकेदाराचं काम शासनाचे जे अधिकारी आहेत, तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील, त्यांनी सरकारचं काम करायचं आहे का ह्या ठेकेदाराचं काम करायचं आहे. त्या त्याचप्रमाणे ह्या जे ह्या ज्या ज्या जे स्टँडर्ड एस ओ पी सांगितलेले आहे माहिती अधिकारामध्ये, त्यामध्ये फक्त आणि फक्त दोन फुटापर्यंतच उत्खननाला परमिशन आहे, परंतु इथं बघितलं तर तीस शंभर ते दोनशे फूट हे उत्खनन केलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या ह्या ठिकाणी जी अत्यंत दुर्मिळ प्रकारचे कित्येक शंभर दोनशे वर्षापूर्वीची झाडांचा सुद्धा कत्तल केलेले आहेत, त्या झाडांचं कुठल्याही प्रकारचं परमिशन घेतलेल्या गेलेल्या नाही आहेत. अशा प्रकारे हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने उत्खनन चालू आहे गेले तीन ते चार वर्ष, परंतु शासनाच्या मार्फत कुठल्याही प्रकारचं त्या पी डी पी एल ह्या कंपनीच्या ठेकेदारावरती कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली जात नाही. प्रांत अधिकाऱ्यांकडे आपण माहितीच्या अधिकारांतर्गत इथं ज्या ब्लास्टिंगसाठी ज्या परमिशन आहेत त्याची माहिती मागवली, परंतु कुठल्याही प्रकारचे ब्लास्टिंगची सुद्धा परमिशन नाही आहे, वृक्ष तोडण्याची परमिशन नाही आहे. अशा प्रकारे अत्यंत चुकीच्या पद्धतीने इथं उत्खनन केलेलं आहे. ह्याच जर तुम्ही हा डोंगर बघताल तर ह्या डोंगराच्या माथ्यावरती स्थळीय गाव आहे. दोन हजार एकवीस साली त्या स्थळीय गावामध्ये साधारण तिघांचा मृत्यू झाला होता ह्या भूस्खलनामध्ये. आणि तीच वेळ उद्या जर ह्या शासनाच्या नाकारतेपणामुळे कदाचित वरण गावावर सुद्धा येऊ शकते, कारण की हा डोंगर हा वरणला लागूनच आहे. परंतु कुठल्याही प्रकारचं शासन यांच्यावरती कठोर कारवाई करायला कारवाई करण्यास तयार नाहीये. झाडांची कत्तल असेल, पर्यावरणाची हानी असेल किंवा महसूल स्वरूपामधला करोडो रुपयाचा निधी असेल, हा सरकारचा कुठेतरी चुकीच्या मार्गाने चुकीच्या लोकांचा गैरवापर करून कुठेतरी बुडवण्याचा प्रयत्न करत आहे. एक गावातील वरणचे नागरिक म्हणून आमचं ह्या सरकारला सरकारच्या प्रतिनिधींना विनंती आहे की त्यांनी ह्याच्या ठेकेदारावरती योग्य ती कारवाई करावी. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांनी त्याला पाठबळ घातलेलं आहे, ज्याला पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे, त्याच्यावरती योग्य ती कारवाई करून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करून हा महसूल जो बुडलेला सरकारचा आहे तो लवकरात लवकर त्याच्यावरती कारवाई करावी, अशी ह्या समस्त ग्रामस्थांची मागणी आहे. या ठिकाणी तुम्ही अजून एक बघू शकता की ही आंब्याची झाडं जी की शंभर दोनशे वर्षापूर्वीची लागण झालेली झाडं आहेत, त्यांची कुणाचीही परमिशन न घेता डायरेक्टली सर्व झाडांची कत्तल केलेली आहे. सामान्य नागरिकाला जर एक झाड तोडायचं असेल, स्वतःच्या तो स्वतःचं झाड असेल तरी त्याच्या किती परमिशन घेतल्या जातात. परंतु ह्या बघितल्यानंतर तुम्हाला असं जाणवेल की पर्यावरणाचा अत्यंत चुकीच्या प्रकारे ऱ्हास केलेला आहे. सगळी झाडं झाडं तुम्ही बघताल तर झाडांचा झाडं पडलेली आहेत. हे जे तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये उभं राहिलात तर बघताल तर ही Sahyadri आहे. त्या सह्याद्रीच्या माथ्यावरती अनेक प्रकारची विविध प्रकारची झाडं होती, त्या झाडांच्या कत्तली केलेल्या आहेत, त्याची की कुठलीही परमिशन घेतलेली नाही. त्याचप्रमाणे हा नॅशनल हायवे नऊशे पासष्ट डी डी ह्या झाडा ह्या नॅशनल हायवेच्या बाजूला सुद्धा अत्यंत दुर्मिळ प्रकारची झाडं होती, त्या झाडांची सुद्धा कुठल्याही चांगल्या प्रकारे परमिशन न घेता त्या झाडांच्या कत्तली केल्या. हे ज्यावेळेस हा हायवेची निर्मिती झाली त्या बा त्यावेळेस ज्या शेतकऱ्यांच्या जागा गेल्या त्या जागांसाठी कुठल्याही शेतकऱ्याला नोटीस दिल्या गेलेल्या नाहीत. लोकांची घरं गेली, त्या घरांच्या ज्यावेळेस आम्ही विचारणा केली की ह्या घरांबद्दल तुम्ही त्याचा मोबदला त्याच्या त्याच्यासाठी काय केलेलं आहे, तर कुठल्याही प्रकारची कुठलीही माहिती द्यायला तयार नाहीत. तर शेतकऱ्यांच्या जागा गेल्या, त्याचा मोबदला दिलेला गेलेला नाही. अशा अनेक प्रकारच्या समस्या ह्या गावासाठी, ह्या गावातील Mahad परिसरातील लोकांना भेडसावत आहेत. परंतु सरकार कुठेतरी झोपल्या झोपलं आहे असं लोकांची शंका निर्माण झालेली आहे. तर सर्व ग्रामस्थांच्या वतीने माझी पूर्ण सरकारला, सरकारच्या प्रतिनिधींना हीच विनंती आहे की जो सरकारचा करोडो रुपयाचा निधी ह्या उत्खननामार्फत बुडवलेला आहे, त्या निधीच्या निधी मिळण्यासाठी ठेकेदारावरती योग्य ती कारवाई करावी. ज्या लोकांच्या जमिनी गेल्या, जागा गेल्या रोडच्या संदर्भात त्याची सखोल चौकशी करून ज्या ज्या लोकांच्या गरजेच्या जागा होत्या त्या जोगा जागेसाठी त्यांना योग्य तो मोबदला मिळण्यात यावा, ही सरकारच्या सरकारकडे आमची मागणी राहील. आणि जर ह्या गोष्टी झाल्या नाहीत तर भविष्यामध्ये एक वेगळ्या प्रकारच्या आंदोलनासाठी हे समस्त ग्रामस्थ ग्रामस्थांकडून सरकारला एक इशारा देण्यात येईल की लवकरात लवकर ह्या गोष्टीचा पाठपुरावा करावा, कारण की गेले चार ते पाच महिने कुठल्याही प्रकारचा सरकार इथं हस्तक्षेप करत नाही, अवैध कामं चालू आहेत, चुकीच्या मार्गाने गोष्टी होत आहेत. तर लवकरात लवकर ह्या गोष्टींमध्ये उतरून सरकारने लवकरात लवकर नागरिकांना न्याय द्यावा, एवढीच विनंती.
हे सगळं ऐकलं आणि पाहिलं म्हणजे मन अत्यंत अस्वस्थ होतं. खरं तर हा जो मार्ग होतो आहे तो मार्ग विनाशाचा आहे का प्रगतीचा आहे? मार्ग होत असताना आजूबाजूची जी जैवविविधता आहे, नागरिकांची संरक्षण आहे, नागरिकांच्या हक्काचं रक्षण आहे, ते खरं होणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु हा होणारा मार्ग खरंच विनाशाचा मार्ग ठरतोय की काय अशी शंका आता येऊ लागलेली आहे. विकासाबाबत कुठलंही दुमत नाही, परंतु विकास होत असताना आजूबाजूच्या सर्व घटकांचा विचार होणं अत्यंत गरजेचं आहे.
जणांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या आर एम सी सेंटरमध्ये येऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे. वारंवार आम्ही त्यांना तक्रार देऊन सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. नंतर माझी स्वतःची पाईपलाईन जवळजवळ दोनशे मीटर गेले दोन वर्षापासून त्यांनी उकरली होती. त्यांना वारंवार मी किंवा आमच्या ग्रामपंचायतीने वारंवार कंप्लेंट करून त्याला सांगितले पूर्ण करून द्या, पण त्यांनी कुठलीही पूर्ण करून दिली नाही. त्यामुळे माझे सत्तर हापूस आंबे पाण्याअभावी मेलेले आहेत. त्यामुळे त्याची भरपाई मला अजून त्यांना मिळालेली नाही. वारंवार त्यांना सांगून सुद्धा ते कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही. म्हणून आज तुम्हाला आम्ही इथं बोलण्याचं काम केलेलं आहे. तरी आम्हाला आमच्या गोष्टी प्रत्येक गोष्टीला न्याय मिळावा ही विनंती.
नमस्कार, मी गणेश सतीश देशमुख या वरणगावचा रहिवासी आहे. आमच्या या वरण गावामध्ये गेली तीन वर्ष P D I P L या कंपनीमार्फत आपल्या महामार्गाचं काम चालू आहे. त्या कामासाठी आपण मागेच बघत आहे, त्या ठिकाणी खाणीचं दगडकाम यातनं उत्खनन केलेलं आहे आणि या उत्खननाच्या माध्यमातून हा पूर्ण रस्त्याचं काम करण्यात आलेलं आहे. परंतु आमच्या निदर्शनास असं आलं की हे जे खाणकाम त्यांनी केलं आहे, कुठल्याही प्रकारच्या शासनाच्या पूर्वपरवानग्या न घेता हे खाणकाम करण्यात आहे. अवैध पद्धतीचं हे खाणकाम केलेलं आहे. थोडीशी किरकोळ कुठेतरी पाच दहा टक्के परमिशन घ्यायची आणि शंभर टक्के काम करायचं, अशा पद्धतीचं चुकीचं काम, पर्यावरणाचा ऱ्हास आणि शासनाचा महसूल बुडवण्याचं काम ह्या कंपनीमार्फत इथं चालू आहे. आणि ह्या गावाच्या वरच्या बाजूला तळीसारखी दोन हजार एकवीसच्या महाप्रलयामध्ये दुर्घटना घडली, त्यामध्ये चौऱ्याऐंशी मनुष्य हानी झाली, चौऱ्याऐंशी लोकांची. त्याचप्रमाणे ह्या गावावर देखील या अशा उत्खननामुळे संकट येऊ शकतं. पर्यावरणाचा ऱ्हास केलेला आहे. कुठल्याही वृक्षाची तोड करण्यासाठी परमिशन घेतलेली आहे. तुम्ही बघताय पंचवीस तीस पन्नास वर्षाची मोठी मोठी झाडं आज या ठिकाणी तुटून पडलेली आहेत. ह्या गोष्टीचा शासनाचा किंवा पर्यावरण विभागाचा, कृषी विभागाचा, वन विभागाचे कुठल्याही प्रकारच्या परमिशन न घेता चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी अवैध पद्धतीने ही क्वारी उभी आहे आणि ह्याच्या माध्यमातून काम होतंय आणि शासनाचं दुर्लक्ष आहे ह्याच्याकडं. आम्ही गेली दोन तीन महिने वारंवार शासनाच्या दरबारात फेऱ्या घालतोय, अर्ज करतोय, विनंत्या करतोय, परंतु कुठल्याच शासनाच्या अधिकाऱ्याचं या ठिकाणी अजिबात लक्ष नाही. ते लक्ष वेधून घेण्यासाठी आज आम्ही आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून हा जनसामान्यांचा आवाज आहे तो शासनाच्या दरबारी पोहोचवतोय आणि आम्हाला कुठंतरी ह्यामध्ये न्याय मिळेल, शासनाचा देखील महसूल कुठं बुडणार नाही याचं देखील यासाठी आम्ही आज ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे.
त्यांना माहिती अधिकारात मिळालेली ही माहिती, हजारो ब्रास उत्खनन होत असताना त्या ठिकाणी केवळ काही तुटपुंजी म्हणजे फक्त दोनशे ब्रास, पाचशे ब्रास अशा प्रकारच्या कमी ब्रासचं परवानगी त्या ठिकाणी देण्यात आलेली होती. दोन दोन चार चार दिवसाच्या या परवानग्या, परंतु गेले अनेक वर्ष हे उत्खनन सुरू आहे. इकडं मात्र शासनाचा पूर्णपणे कानाडोळा करण्यात आलेला होता. खरंच हे बेकायदेशीर आहे, हे वेळोवेळी या कागदपत्रांनी सिद्ध झालेलं आहे. किती मोठ्या प्रमाणावर उत्खनन करण्यात आलेलं आहे ते आपल्याला सॅटेलाईटच्या प्रतिमेवरून दिसतं. समोर जी दिसतंय, जी मोकळी जागा आहे, त्या मोकळ्या जागेमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्खनन केलेलं आहे आणि त्या जागेतील जैवविविधता नष्ट करण्यात आलेली आहे. सन दोन हजार एकवीस साली याच डोंगर रांगामध्ये तळी या ठिकाणी सन दोन हजार एकवीस साली मोठी दुर्घटना घडलेली होती. डोंगराचा काही भाग कोसळून या ठिकाणचं गाव नष्ट झालेलं होतं. जवळजवळ पस्तीस घरं जमीनदोस्त झाली. त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्यावेळेस भेट दिलेली होती आणि या लोकांचं पुनर्वसन करू अशा प्रकारचा शब्द दिलेला होता. तात्पुरती व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली होती. चार वर्ष उलटून गेली तरीसुद्धाही या ठिकाणी अद्यापही पुनर्वसन झालेलं नाही. पुनर्वसन होत असताना तेथील कामं निकृष्ट दर्जाची होत आहेत आणि मग अशा प्रकारे जर डोंगराचं उत्खनन झालं, डोंगरावर बेकायदेशीर खनन झालं तर या प्रकारच्या मोठमोठ्या समस्या इथून भविष्यामध्ये होतील. म्हणून शासनानं तातडीनं अशा प्रकारच्या गोष्टी होणार नाहीत याची दखल घेणं गरजेचं आहे. विकासाच्या नावाखाली हा जो विनाश सुरू आहे तो विकास होत असताना समतोल राखणं अत्यंत गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारची जैवविविधता नष्ट होणार नाही याची शासनानं काळजी घेणं गरजेचं आहे. ज्या गोष्टीकडं तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे, म्हणून शासनानं या गोष्टी गांभीर्याने घ्याव्यात अशा प्रकारची सूचना आम्ही शेतकरी नामाच्या वतीने संबंधित अधिकाऱ्यांना करत आहोत. या रस्त्याचं काम करत असताना अद्यापही कामं धोकेदायक पद्धतीनं अपुरी आहेत. वरंध या ठिकाणच्या त्या महामार्गावर गेले दो दोन वर्षापासून सुरू असलेलं बांधकाम आहे त्या स्थितीत आहे. नागरिकांना असंख्य समस्यांना तोंड द्यावं लागतं आहे. ज्या ज्या ठिकाणी कामं सुरू आहेत ती धोकादायकपणे आहेत, अनेक अपघात होत आहेत, अनेक प्रकारे लोकांना समस्यांना सामोरं जावं लागतं आहे. या ठिकाणी जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्याच्या रस्त्यावर गेलेला आहे, त्या शेतकऱ्याचं शेत गेलेलं आहे, आजूबाजूच्या या ठिकाणची व्यावसायिकांची व्यवसायाच्या जमिनी या ठिकाणी गेलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे, शासनाचा महसूल या ठिकाणी बुडवलेला आहे. या सर्व गोष्टींची दखल शासनानं घेणं अत्यंत गरजेचं आहे.
वरण गावामध्ये मोठ्या प्रमाणावर रस्ता करत असताना अनेकांची घरं, दुकानं यांचं नुकसान करण्यात आलेलं आहे. त्यांच्या जागेमध्ये अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचा अद्यापही मोबदला मिळाला नाही. समोरचा जो शेतकरी दिसतोय त्या शेतकऱ्याच्या शेतातून रस्ता गेलेला आहे, परंतु त्या रस्त्यावरून शेतीमध्ये जाण्यासाठी वाट ठेवण्यात आलेली नाही. समोर मोठमोठी कामं चाललेली आहेत, ती कामं अनेक दिवस रेंगाळलेली आहेत. आपण समोर बघताय की या ठिकाणी जो रस्ता आहे तो रस्ता व्यवस्थित करण्यात आलेला नाही. रस्ता रुंदीकरण क करत असताना तोडण्यात आले आलेली ही झाडं या ठिकाणी अशी निद्रावस्थेत पडलेली आहेत. इतकेच मोठ्या प्रमाणावर वृक्षांची कत्तल, रस्त्याच्या कडेच्याही झाडांची कत्तल करण्यात आलेली होती. समोरील शेतकऱ्याच्या शेतीसाठी जाणारा रस्ता शिल्लक राहिलेला नाही. अनेक प्रकारच्या समस्यांना या परिसरातील नागरिकांना तोंड द्यावं लागतं. आज आपण Sahyadri वाचवला नाही तर उद्या आपली शेती, पाणी आणि भविष्य धोक्यात येईल. म्हणून हा व्हिडिओ शेअर करा, आवाज उठवा. पर्यावरण नष्ट करून झालेला विकास हा विकास नसून विनाश आहे.